धैर्य, त्याग आणि अतूट बंधुत्वाची हृदयस्पर्शी कहाणी समोर आली आहे. Maharashtra पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने आपल्या धाकट्या भावाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या यकृताचा, लिव्हरचा एक भाग दान केला. शौर्य नेहमी रस्त्यावर दिसते असे नाही, कधी कधी ते ऑपरेशन थिएटरमध्येही घडते, याची ही जिवंत साक्ष आहे. ही जीवनदायी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया मुंबई सेंट्रल येथील ओवार्क रुग्णालयात डॉक्टर स्वप्नील शर्मा यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे पार पडली. 38 वर्षीय धाकटा भाऊ नित्यानंद रोकडे अत्यंत गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल झाला होता. त्याला तीव्र अक्यूट ऑन क्रॉनिक लिव्हर फेल्युअरचा त्रास होता. तीव्र पिवळेपणा, व्हेंटिलेटरवरील अवलंबित्व आणि रक्तदाब टिकवण्यासाठी औषधांची गरज अशी त्याची प्रकृती होती. त्याच्या जगण्यासाठी एकमेव आशा म्हणजे तातडीने यकृत प्रत्यारोपण. क्षणाचाही विलंब न लावता Maharashtra पोलीस दलात कार्यरत असलेला त्यांचा मोठा भाऊ संतोष रोकडे जिवंत दाता म्हणून पुढे सावरला. दाता भावाने सांगितले, पोलीस म्हणून आम्हाला इतरांचे प्राण वाचवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. स्वतःचा धोका पत्करून पण यावेळी ती वर्दी किंवा कर्तव्याची बाब नव्हती. तो माझा धाकटा भाऊ होता. जर मी त्याला आयुष्याची दुसरी संधी देऊ शकत नसेल तर माझ्या मनात कोणताही प्रश्न नव्हता. त्यानेही माझ्यासाठी हेच केले असते. सखोल वैद्यकीय तपासणीनंतर मोठा भाऊ दानासाठी योग्य असल्याचे आढळले. शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची होती, परंतु यशस्वीरित्या पूर्ण झाली. यासाठी शल्यविशारद, भूलतज्ज्ञ, अतिदक्षता तज्ज्ञ, रेडिओलॉजिस्ट, विशेष प्रशिक्षित ICU परिचारिका, आहारतज्ज्ञ आणि फिजिओथेरपिस्ट अशा बहुविषयक लिव्हर ट्रान्सप्लांट पथकाने काटेकोर समन्वय साधला.
त्यावेळेस मला समजलं की माझ्या भावाचं लिव्हर डॅमेज झालेलं आहे. डॉक्टर स्वप्नील सरांनी सांगितलं तुझं लिव्हर चेंज करावं लागेल. त्यावेळेस मला थोडं पायाखाली जमीन हलली, मी सरकली. त्यामुळे मी एकदम विचारात पडलो की आता माझ्या भावाचा जीव कसा वाचवायचा. त्यांनी स्वप्नील सरांनी मला कन्व्हिन्स केलं की तुम्ही जर लिव्हर डोनेट केलं तर तुमचा भाऊ वाचू शकतो. आणि खरंच आज त्यांचे मी उपकार मानतो की त्यांनी लिव्हर ट्रान्सफर केल्यानंतर माझा भाऊ वाचलेला आहे आणि खूप खूप आनंदी आहे त्याच्यामध्ये. आणि लिव्हर डोनेट केल्यामुळं जो लिव्हर डोनर आहे त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आहे तसं थोडा पहिल्यासारखा राहतो, तसं बाद नंतर पण आहे. युगामध्ये भाऊ भाऊ कोणाचा नसतो. पण माझी आई 2003मध्ये एक्सपायर झाली, जेव्हा माझे लहान भाऊ होते, त्यांना मी लहानाचं मोठं केलं आणि सर्व जबाबदारी माझ्यावर होती. आणि माझ्या प्रश्न पुढे पडला होता की माझ्या भावाला वाचवायचं आहे यामधून कसंही करून, की मी माझ्या आईला वचन दिलं होतं की तुझ्या पोरांना काही होऊ देत नाही. त्यात मी शब्द पाळलेला आहे आणि आज भाऊ आहे माझा.
ओके. असं सांगेन की आज जरा असं सांगेन की आज भाऊ भावाचा नसतो, रक्तातलं नातं असतं.
कि पीछे लेना हाथ मुझे आ रहे हैं.
भाऊ हा एक रक्तातला नातं असतो. त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे. रक्तातलं नातं तर असतं, रक्तातले रक्तातले नातं ही उपयोगी येऊ शकतं. म्हणजे आजकाल म्हणजे भाऊ भावाला ओळखत नाही.
त्यांनी आज माझी जी परिस्थिती, मी आज जिवंत आहे, माझ्या मोठ्या भावामुळे मी आज जिवंत आहे, डॉक्टर स्वप्नील डॉक्टरमुळे जिवंत आहे. त्यांनी सहकार पुढाकार घेतला आणि ज्यावेळेस मला कळलं आणि त्यालाही कळलं की बाबा जे डॉक्टरने सांगितले की असं असं सांगितलेलं आहे आणि तुम्हाला डोनरची आवश्यकता आहे, तर मी निसंकोचपणे माझ्या भावाने मला, तू काळजी करू नको, मी आहे, हा शब्द मला हे वाटलं, म्हणजे आधारस्तंभासारखं वाटलं. सांगण्याप्रमाणे म्हणजे की आणि बाहेरचे नाते त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर डॉक्टर आज लिव्हर ट्रान्सप्लांटला माझे 7 महिने झालेले आहेत, 7 महिने होऊन गेलेले आहेत. आज मी जे उभा आहे, स्वप्नील डॉक्टर आणि माझा भाऊ, मोठा भाऊ संतोष रोकडे यांच्या प्रयत्नाने मी आज इथे उभा आहे.
Bureau report, Janshakti Kalyan.